जुन्नर तालुक्यातील तेजेवाडी येथे 4 मेगावॅट क्षमतेचा सौर प्रकल्प उभारण्यात आला आहे. दिवसा शेतीपंपांना वीज मिळावी या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड तर्फे पुणे ग्रामीण मंडळ मंचर विभागाअंतर्गत तेजेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे 4 मेगावॅट क्षमतेचा सौर प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी तेजेवाडी येथे तब्बल 12 एकर जमीन जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडून महावितरणला हस्तांतरित करण्यात आली आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी महावितरणतर्फे महावितरण संचालक, मानव संसाधन विभाग, महाराष्ट्र राज्याचे प्रमुख श्री राजेंद्र पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी पुणे परिमंडळाचे मुख्य अभियंता सुनील काकडे, अधीक्षक अभियंता युवराज जरग, पायाभूत आराखडा श्री घोगरे, स्थापत्य विभागाचे अधिकारी श्री संजीव नेहते, मंचर विभागाचे अधिकारी श्री अभियंता श्री राहुल गावारे, राजगुरुनगर विभागाचे कार्यकारी अभियंता केशव काळूमाळी, स्थापत्य विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पंचमुख, चाचणी विभागाचे कार्यकारी अभियंता धनंजय आहेर, जुन्नर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता विजय गारगोटे, पुणे ग्रामीण मंडळाचे व्यवस्थापक मानव संसाधन मनोहर गवारी व मंचर विभागातील इतर अधिकारी व कर्मचारी तसेच तेजवाडी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रकल्पामुळे आता बिबट्या प्रवण क्षेत्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतीला पाणी देण्यापासून मुक्तता मिळणार असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण होईल, असे प्रतिपादन यावेळी राजेंद्र पवार यांनी केले. या प्रकल्पातून तेजेवाडी, ओझर, शिरोली बुद्रुक, शिरोली खुर्द, कुरण, धालेवाडी, कैलासनगर, हिवरे बुद्रुक, हिवरे खुर्द, बोरवाडी अशी एकूण 10 गावे लाभार्थी ठरणार असून अंदाजे 2000 शेतीपंपधारक वीज ग्राहकांना थेट फायदा होणार आहे. सदरचा सोलर प्रकल्प जवळच्या 15 मेगावॅट क्षमता असलेल्या 33 बाय 11 केव्ही हिवरे बुद्रुक उपकेंद्राशी जोडण्यात आला असून सौर प्रकल्पाची एकूण क्षमता 4 मेगावॅट आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 6 किलोमीटर लांबीची उच्चदाब वीज वाहिनी टाकण्यात आली आहे. या सौर प्रकल्पामुळे परिसरातील शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांच्या शेती सिंचनासाठी मोठी मदत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रकल्पाच्या बाबत समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडुरंग तोडकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार राहुल गवार यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar.